राहुल चव्हाण दलित युवक अत्याचार प्रकरणात टेंभुर्णी पोलीस स्टेशन समोर क्रांतिकारी संघर्ष सेनेचा भव्य निषेध मोर्चा. मोर्चा सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शांततेत मोर्चास सुरुवात करण्यात आली. या मोर्चातील प्रमुख मागण्या: ॲट्रॉसिटी आरोपातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करा, ॲट्रॉसिटी गुन्ह्यातील सर्व वाहनं जप्त करा, यामागील सर्व मोरख्यांची चौकशी करा, सखोल चौकशी करा. तसेच कंदर उजनी बॅकवॉटर इथं तोडकर यांची जमीन असून त्याच ठिकाणी ते अवैध वाळू व्यवसाय करत होते. त्यांची जेसीबी, टिप्पर तसेच भागीदारीमध्ये इतरांसोबत ते वाळू व्यवसाय करत होते. या प्रकरणाचे सात ते आठ लाखांच्या आसपास फोनपे ट्रान्झॅक्शन, वकील तोडकर फोनपेवर ट्रान्झॅक्शन केलेले पुरावे तसेच त्यांचे व अप्रत्यक्षरित्या वाहने यांच्या नावावर असल्याचे पुरावे हाती लागले असल्यानं हे पोलीस प्रशासनाला तपासकामी सत्य समोर येण्यासाठी तात्काळ देण्यात येणार. भाऊ भोसले साहेब, संस्थापक अध्यक्ष, क्रांतिकारी संघर्ष सेना, महाराष्ट्र राज्य यांनी प्रशासनाकडे मोर्चाच्या माध्यमातून मागणी केली आहे.